अहो पण तुमचे वडील ज्या वेळेस तुमची विकास आघाडी होती, हर्षवर्धन पाटील ज्या वेळेस मंत्री झालत त्यावेळेस माने दादा तर खुर्ची टाकून पोलीस स्टेशनला बसत होत. ही ही चालत का? मला वाटतं त्यांना ती अजून तसंच चावायचं ते काय, माने दादा हप्त घेत होत, तसं हनुमान कोकाटे हप्त घेत कोण म्हणला त्या ठिकाणी राजकारण सोडून दे. म्हणजे कुठलं पोलीस स्टेशन असू द्या, तहसील कचेरी असू द्या, पंचायत समिती असू द्या, कुठल्या जर अधिकाऱ्याकडून दहा रुपये जर ह्या माणसाने घेतला असेल तर मी त्या जागेला राजकारण सोडून संपूर्ण शेती करत बसेन. मला शेती आहे माझ्या आई बापाने ठेवली. तुम्हाला आवर्जून सांगतो, काय बी वाटतं ती बोलायचं. तुम्ही गेल्या वर्षी गेल्या पंचवीस वर्षात जिल्हा परिषदला कसं निवडून आला? अहो भरण्या मामाला पाय पडायला लागलं लोकांच्या त्या माणसाला निवडून आणण्यासाठी. मामा थोडी जर पाठ फिरवली असती ना तुम्ही, कुठल्याच कार्यकर्त्यांनी त्यांना निवडून येऊन दिलं नसतं जिल्हा परिषदला. अहो आमचं तांबेले तात्या चिरंजीव पंचवीसशे मताने निवडून आला त्यावेळेस न खर्च करता. ह्यांनी कितीतरी बोकड्या कापली तरी पंधराशेच्या वर महाशय गेलं नाही. मामाने थोडा काना डोळा केला असता तर तिथे ती सभापती बी झालं नसतं. मामा ही कुकरू तुम्हाला कधी आयुष्यात बी आडवं आलं नसतं. तुमची चूक आहे ती. मी आवर्जून का सांगतोय, त्यांना लय तोंड सुटलंय आता, त्यांची जीवच हाताळावं लागते का काय कोणास मला आता हे असं वाटायला लागलंय. त्यांनी कधी बी कुठल्याही गटात उभं राहावं, कुठं बी तुम्ही उभं राहा, तुम्हाला कुठे जागा नसली तुम्ही घरच्याला उभा करावं आणि निवडून येऊन जावा काय यावेळेस.
म्हणून मी आज बोलतो अवश्य. काल कोणत्या राष्ट्रवादीचे तालुक्याचे अध्यक्ष भाषण करताना आम्हाला असं म्हणत होते की तुमची जीभच हासडील म्हणून. अहो काय भाषा ही, काय भाषा आहे का हो, मला तुम्ही सांगा. Indapur तालुका सुसंस्कृत तालुका आहे. राजकारण केलं तर आदरानं करा, नम्रतेनं करा, तुम्ही लोकांपुढे जा, मतं मागा. आमचा काय मुद्दा तुम्हाला पटला नाही तर तू तो मुद्दा खोडून काढा. तुम्ही जीभ हसडायची भाषा करता. आज मध्यंतरी तुम्ही हर्षू भाऊंवरती एकेरी भाषेवर या ठिकाणी टीका करत होता, अपशब्द वापरत होता. मध्यंतरी महारुद्र पाटलांवरती एकेरी भाषेवर टीका करत होता, शिवीगाळी करत होता. अहो ही बरोबर नाहीये. शेवटी सत्ता आणि ही जी मस्ती ना, ही लोकांनी मस्ती आणण्यासाठी नसती दिलेली, लोकांना सेवा आणि गोरगरिबांची मदत करण्यासाठी बांधवांना दिलेली ती सत्ता असते, लक्षात घ्या. आणि जेव्हा सत ही मस्ती ज्या डोक्यात जाते ना, तेव्हा ही हसण्याची भाषा बांधवांना या ठिकाणी लोक करत असतात. आणि त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं, काय त्यांचं सांगू कौतुक मला सांगा. अहो त्या हनुमंत कोकाटेने दोन हजार सतरा साली माणिक जगदाळे नावाची व्यक्ती आहे तनुची, ती ह्या हनुमंत कोकाटेमुळं फास घेऊन मेली, एक्सपायर झाली. त्या आत्महत्येला ही हनुमंत कोकाटे जबाबदार आहे. आणखीही ती केस कोर्टामध्ये सुरू आहे, आणखी केस ती सुरू आहे, त्याच्यावर तीनशे सहा कलम आहे आणि ते आमच्यावर टीका करतात, तीनशे दोन कलम आहे, त्याच्यावर आणखी भरपूर केस आहे. असं बोलणं बरोबर नाही. एक आम्ही काय सांगू तुम्हाला आणि ते कसं झालं, माणिक जगदाळे यांना, माणिक जगदाळे बावडा पोलीस स्टेशनला आले, आल्यानंतर ती कंप्लेंट द्यायला पोलीस स्टेशनला गेले हनुमंत कोकाटे यांच्या विरोधात. सावकारकीची केस बरं का ती, आणि एफ I R मी तुमच्या सगळ्या पत्रकारांना सुद्धा देतो, एफ I R आहे ती, ती एफ I R मी तुम्हाला पाठवतो. हनुमंत कोकाटेच्या विरोधात ते सावकारकीची एफ I R द्यायला गेले, पोलीस स्टेशननी ती केस दाखल करून घेतली आणि बाहेर आल्यावर त्या माणिक जगदाळे आणि बाकीच्या सहकाऱ्यांना ह्यांनी बेल्टनी मारलं. कशाने मारलं? बेल्टनी मारलं माणिक जगदाळेला आणि बाकीच्या त्या दोन तीन जणांना. त्यांना बेल्टनी मारून त्यांना परत साठी खत करायला नेलं, त्यांच्या जमिनीचं साठी खत करून घेतलं. त्याच्यावर सुद्धा भागलं नाही बांनो, त्यांच्या घरी जाऊन त्यांचा ट्रॅक्टर आणि नांगूर सुद्धा घेऊन आली.